आणखीन नवीन काय सांगणार, जसं संदीपने सांगितलं, एका अर्थाने दैवत आहे आणि मला वाटतं याच दैवताची आपण आणि याच देवीची, सावित्रीबाईंची दरवेळेस पूजा करायला हवी आणि त्यांचे जे विचार आहेत ते घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. मला जेव्हा संदीपने कळवलं तेव्हा मी एका गावामध्ये एका नदी पुनर्वसनाचं काम करत होते आणि मी शेतकऱ्यांसाठी खेडेगावामध्ये काम करते आणि पाण्यावर, एज्युकेशनवर या सगळ्यांवर काम करते. पण त्यावेळेस एक बऱ्याच आपण जेव्हा जमिनीवर काम करतो, जेव्हा गावामध्ये काम करतो, तेव्हा बरेच असे प्रसंग येतात, तेव्हा असं वाटतं की अरे काय काय कसं करायचं आपण, किती हे काम आहे, किती करायचंय, का काम नाही झालं, आणि इतके प्रश्न पडतात आणि आपल्याला आपण प्रत्येक इमोशनमधून जातो. आणि त्यावेळेस जेव्हा मला सावित्रीबाईंची भूमिकेसाठी मला संदीपने विचारलं आणि मला निलेश आणि सगळ्यांनी बरीच पुस्तकं पण दिले, तर सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंबद्दल तर शाळेमध्ये वाचलेलं आहेच आहे, बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. पण आणखीन खोलात जाऊन जेव्हा माहिती मिळत गेली तेव्हा माझं जमिनीवरचं म्हणजे माझं गावाखेडेगावावरचं जे काम होतं त्याच्याकडे बघण्याची जी हे होती, दृष्टिकोन होता, तो पण खूप बदलला. कारण त्यांनी इतक्या प्रेमाने काम केलेलं आहे. त्यांनी त्या मुलांसाठी, त्यांनी त्या लोकांसाठी, त्यांनी स्वतःसाठी, त्यांनी आजूबाजूला जेवढी लोकं होती त्यांच्यासाठी, आणि फक्त त्याच तेवढ्याच ह्याच्यासाठी मर्यादित नव्हतं हे. म्हणजे मी नेहमी म्हणते की हा ग्लोबल विषय आहे, कारण आपण हे फक्त महाराष्ट्राचे नाही आहेत आपण सावित्री आणि ज्योतिबा, हे अख्ख्या जगाचे सावित्री आणि ज्योतिबा आहेत. आणि त्यांनी जी आपल्याला शिकवणूक दिलेली आहे आणि आज आम्ही जे आहोत, म्हणजे मी जे आहे की माझ्या, म्हणजे मी माझ्या आईला सावित्री मानते, पण तिने तिच्या ती ती पण कुठून तरी आलेली आहे, पण हे सगळं त्या सावित्रीने आम्हा सगळ्यांना घडवलं आहे. तर जे दैवत आहे ते सावित्रीबाई माझ्यासाठी नेहमी राहील, ज्योतिबा फुले नेहमी राहतील. आणि मला खूप गर्व आहे की आपण या विषयावर सिनेमा बनवलेला आहे आणि हा विषय जो आहे हा ज्वलंत ठेवायला पाहिजे आणि हा या पिढीला आणि पुढच्या पिढींना सुद्धा याबद्दल कळायला पाहिजे आणि व्हायला पाहिजे, म्हणजे काय म्हणतात त्याला, पोचला पाहिजे सगळीकडे.
Thank you so much.